आज यायला लय उशीर लावला, चार चार वेळा फोन आले त्यांचे, चहा पाठवा म्हणून. मी म्हटलं रम्याला पाठवतो, पण नाही, राजूलाच पाठवा. जा लवकर ते चहा घेऊन ये.
मी राजूच्या हवाला, आज येण्यास थोडा उशीर झाला. मस्ती रंगीला मी राजूच्या हवाला, आज येण्यास थोडा उशीर झाला.
बालविकास संस्थेच्या कार्यकर्त्यांचा तुमच्यावर आरोप आहे, तुमच्या हॉटेलमध्ये एक छोटा मुलगा म्हणजे 14 वर्षातील मुलगा काम करतो.
माझ्या हॉटेलमध्ये कोणताही बालकामगार काम करत नाहीये. अहो, मी स्वतः हॉटेलच्या बाहेर बोर्ड लावलाय. माझ्या हॉटेलमध्ये कोणताही बालकामगार कामावर ठेवला जात नाहीये साहेब.
खोटा काय बोलताय? आम्ही स्वतः बघितलंय तुमच्या हॉटेलमध्ये एक बाल कामगार काम करताना.
पण राजू माझ्याकडे काम नाही करत, तो या भाजीवाल्यांच्याकडेच काम करतो.
नाही साहेब, तो आमच्याकडे नाही, या रघु अण्णाकडे काम करतो.
राजू माझ्याकडून चहा नेतो हे खरं आहे, पण तो माझ्याकडे काम नाही करत.
वादी आणि प्रतिवादी दोघांचं म्हणणं ऐकल्यानंतर असा कुठलाही निष्कर्ष निघत नाही आणि बालविकास संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना पुढील सुनावणीच्या वेळी राजू राऊत यांना कोर्टात हजर करण्याचे आदेश देत आहे. तू कोणाकडे काम करतोस?
मी नाही कोणाकडे काम करत, नाही भाजी विक्रेत्या संघाकडे किंवा रघु अण्णाकडे, कारण यापैकी कोणीही माझा मालक नाही आणि मी कोणाचा नोकर नाही.
आम्ही त्या दिवशी पाहिलंय तुला मार्केटमध्ये चहा घेऊन जाताना.
It was wrong and don't ask me any question. बाल विकास ट्रस्टचे अध्यक्ष, सेक्रेटरी, उपाध्यक्ष, खजिनदार फ्रॉड आहे ते सगळे.
काय वकील, काय चाललंय हे?
एकटेपणाची माझी मजला अडचण आठवली, अडचण आठवली. माझ्या कॉलेजाच्या एका पोराने मला लगेच पटवली.
ह्या अध्यक्ष महोदयांनी आतापर्यंत अशा किती बालकांचा विकास केलाय? ज्यांना पूर्ण माहिती नाही त्यांना अशा संस्था चालवण्याचा अधिकारच नाही. आणि माझा सुखी परिवार एका क्षणात रस्त्यावर आला.